नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अधिकारी सोलापूर. आता सात मेला सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होतं. आता सर्व मतदान केंद्रावर, दोन तीन मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रावर वोटिंग संपलं आहे. रांगमध्ये दोन तीन केंद्रावर फक्त रांगमध्ये लोक आहेत. आता आता सर्वात पहिले सर्वात पहिले मी विधानसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ ह्या जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो. पहिले मी फोर्टी टू सोलापूर लोकसभा मतदारसंघची माहिती देतो. फोर्टी टू सोलापूर मध्ये fifty seven point four six percent voting झालेले आहे. यामध्ये आता एक दोन टक्के वाढ होईल, एक दोन one two one to two percent यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे टू फोर्टी सेवन मोहोळमध्ये sixty point one six percent voting झालेलं आहे. दोनशे अठ्ठेचाळीस उत्तर सोलापूरमध्ये छप्पन दशमलव एकाऐंशी टक्के वोटिंग झालेलं आहे. दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्यमध्ये छप्पन दशमलव तीन दोन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पन्नास अक्कलकोटमध्ये पचपन दशमलव एकतीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूरमध्ये अठ्ठावन्न टक्के एकवीस अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठावन्न दशमलव डेसिमल एकतीस टक्के मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये fifty eight point zero nine percent मतदान झालेलं आहे. असा फोर्टी टू सोलापूरमध्ये fifty seven point four six सत्तावन्न दशमलव छियालीस टक्के मतदान झालंय. जसं मी सांगितलं, यामध्ये दीड दोन टक्के आता वाढ होईल. तसेच फोर्टी थ्री माढामध्ये फोर्टी थ्री माढा लोकसभा मतदारसंघमध्ये fifty nine point eight seven एकोणसाठ दशमलव सतासी टक्के मतदान मतदान झालेलं आहे. दोनशे चौवेचाळीस करमाळामध्ये पचपन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पंचेचाळीस माढामध्ये एकसष्ट पॉईंट एक तीन एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे त्रेपन्न सांगोलामध्ये एकोणसाठ पॉईंट नऊ पाच एकोणसाठ दशमलव पंच्याण्णव टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे चौपन्न माळशिरसमध्ये सिक्स्टी पॉईंट टू एट साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पचपन फलटणमध्ये चौसष्ट दशमलव दशमलव दोन तीन sixty four point two three percent मतदान झालेलं आहे. दोनशे अठ्ठावन्न माणमध्ये fifty eight point four two अठ्ठावन्न पॉईंट बयालीस टक्के मतदान झालेलं आहे. असे फोर्टी थ्री माढामध्ये एकोणसाठ पॉईंट सत्तासी टक्के मतदान झालेलं आहे.
प्रत्येक जागा मतदानची जी प्रक्रिया होती ते शांतने पार आम्ही पाडू शकलो. एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक छियासी मध्ये एक मतदारनी ईव्हीएम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला होता. जी आम्हाला प्राथमिक माहिती भेटली आहे त्याप्रमाणे ते रॉकेल किंवा पेट्रोलचा यामध्ये वापर केला होता आणि यामध्ये जे बीयू आहे तो डॅमेज नाही झाला, पण तो कर्सर झाला होता. तिथे जे प्रिसाइडिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसर आणि जे पोलीस होते त्यांनी लवकर ते पाणी वाणी टाकून ते आग विझवला. तरी सुद्धा बीयू जो होता ते कर्सर झाला होता पण डॅमेज नाही झाला होता. जे कंट्रोल युनिट आहे आणि जे व्हीव्हीपॅट युनिट आहे त्याला त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला होता, ते इंटॅक्ट होते. आणि त्यामुळे म्हणून जे रिझल्ट आहेत, जे मत जे मतदान असते, जे वोट्स असते ते सीयू मध्ये स्टोर्ड असते, कंट्रोल युनिट मध्ये स्टोर्ड असते. तर त्यामुळे हा घटना घडल्यापर्यंत जवळपास चारशे तीन लोकांनी मतदान केले होते. त्यांचे जे चारशे तीन मत आहेत ते सीयू मध्ये आणि व्हीव्हीपॅटचे ड्रॉपबॉक्स मध्ये जे स्लिप असते ते इंटॅक्ट असल्यामुळे त्यावर काहीच परिणाम झाला नाही. जे चारशे तीन लोकांनी मतदान अगोदर केला होता, आदेश केला होता, त्यांचे मत व्यवस्थित आहे, ते सेफ आहे. हा इन्सिडेंट घडल्यानंतर जे तरुण युवक होता त्याला मी पोलिसच्या ताब्यात ताब्यात दिला आणि त्यांच्यावर कायदेप्रमाणे कारवाई होईल. आम्ही पटकन जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, सेक्टर ऑफिसर पण तिथे पोहोचले, डीएसपी पण पोहोचले आणि तिथे ईव्हीएम मशीन आम्ही पूर्णपणे चेंज केला. कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट इंटॅक्ट होता, बीयू फक्त कर्सर झाला होता तो पण इंटॅक्ट होता. तरी सुद्धा कोणाला संशय नाही झाला पाहिजे त्यामुळे आम्ही एक नवीन ईव्हीएम सेट पूर्ण आणला आणि त्यावर मॉक पोल घेऊन पुन्हा मतदानची प्रक्रिया सुरू झाली आणि तिथे पण आता शांततेने ते पूर्ण प्रक्रिया संपली आहे आणि वोटिंग झालेलं आहे. आता सीलिंग सुरू होणार. प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथे जे रिसिव्हिंग सेंटर आहे तिथे पोलिंग पार्टी येत आहेत मशीनच्या सोबत, तिथे आम्ही रिसीव्ह करू आणि त्यानंतर आज रात्रभर तो विधानसभा मतदारसंघमध्ये जे स्ट्रॉंग रूम आहे तिथपासून आमच्या जे स्ट्रॉंग रूम आहे रामवाडी गोडाऊन तिथपर्यंत एक एक विधानसभा आहे ते गाडी येईल, कंटेनर येईल पोलीस प्रोटेक्शनच्या सोबत आणि त्यानंतर आम्ही स्ट्रॉंग रूम आमच्या स्ट्रॉंग रूम मध्ये ते सीलिंग करणार. उद्या अकरा वाजता जे माननीय ऑब्झर्वर्स आहेत फोर्टी टू सोलापूर आणि फोर्टी थ्री माढाचे, त्यांची उपस्थिती आणि कॅन्डिडेट्सचे उमेदवारांची उपस्थितीमध्ये पेपर्सची स्क्रुटिनी होईल अकरा वाजता आणि त्यानंतर आम्ही पुन्हा पुणे जे रामवाडी गोडाऊन आहे ते सील करणार. धन्यवाद. जे जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया त्या जे धोरण आहे, स्वीप त्याला आम्ही म्हणतो. स्वीप मध्ये आम्ही काय करतो की आम्ही प्रत्येक कॉलेजला, हा ना, प्रत्येक स्कूलला, प्रत्येक जे इंडस्ट्री आहेत ना, मागच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये मध्ये मी सांगितलं होतं की आम्ही काय काय प्रयत्न केले आहे. लेबर इंडस्ट्री असोसिएशन सोबत एक करारनामा त्यांच्याकडून पत्र घेतलं आहे, कॉलेजमध्ये आमच्या स्वीप झालं आहे. हे सगळे केल्यानंतरही आता ज्या आता जे तुमचा हे आकडा आहे ना, fifty seven point four five four fifty seven point four six in Solapur, जसं मी सांगितलं यामध्ये दीड तो दोन टक्के वाढ होईल, कारण आता एक्झॅक्ट माहिती आम्हाला नाही मिळत आहे. आम्ही आम्ही ऑलवेज अंडर रिपोर्टिंग करतो. असं नाही झालं पाहिजे की आम्ही साठ टक्के सांगितलं त्यानंतर ते एकोणसाठ टक्के आलं. आम्ही एकोणसाठ टक्के सांगितलं नाही, तो साठ टक्केला, त्याबद्दल काही चर्चा नाही. कोणी हे नाही सांगणार की यांनी वाढवून सांगितलं आहे. आमच्या हे जे पर्सेंटेज येईल ते फिफ्टी नाईन टू सिक्स्टीचे जवळपास येईल असा माझा अंदाज आहे. आणि मागच्या वेळी हे जे पर्सेंटेज होतं ते फिफ्टी एटचे जवळपास होतं फोर्टी टू सोलापूरमध्ये. तसेच फोर्टी थ्री माढा माढामध्ये आताही फलटणमध्ये आणि बरेच जागा लोक रांगात आहे. त्यांच्याकडून आता प्रिसाइडिंग ऑफिसर कडून ते एक्झॅक्ट माहिती नाही भेटली आहे की एक्झॅक्टली किती झालंय. हे जे fifty nine point eight seven आहे, आम्हाला असं वाटतं की हे this will go to sixty two sixty three. फलटणमध्ये फक्त मला वाटतं फलटण फलटणमध्ये ना फलटणमध्ये जे रिपोर्टिंग आहे, जसं फलटणच्या किती आहे चौसष्ट दशमलव दोन तीन, पण त्यांचे तिथे जे एआरओ आहेत त्यांचं म्हणणं आहे की this will go to sixty seven. असे प्रत्येक जागा दोन ढाई टक्के वाढणार. तर ते जे मतदानची टक्केवारी आहे ते सोलापूरमध्ये खाली जाणार नाही आणि माढामध्ये पण तसेच राहणार. तर it will not go down compare to the last election.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.